मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय मुख्य न्यायाधीश श्री चंद्रशेखरजी, मंचकावर उपस्थित मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते डेरे मॅडम, श्री महेश सोनक, श्री रवींद्र घुगे, श्री अजय गडकरी, नाशिकचे भूमिपुत्र श्री मकरंद कर्णिक, नाशिकचे पालक न्यायमूर्ती श्री सारंग कोतवाल, श्री जितेंद्र जैन, अश्विन भोबे, मंचकासमोर माझे मुंबई उच्च न्यायालयातील जे सहकारी उपस्थित ते सर्व सहकारी, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जगमलानी, तसेच नाशिक जिल्ह्यातील सर्व सन्माननीय न्यायमूर्ती, Additional Solicitor General of India Shri Anil Singh, Advocate General Shri Virendra Saraf, Bar Council of Maharashtra आणि गोव्याचे अध्यक्ष श्री अमोल सावंत, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष श्री नितीन ठाकरे, maharashtra त न्यायिक शिक्षणाची चळवळ राबवणारे आमचे मित्र श्री जयंत दाभावे, त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ maharashtraचे सदस्य श्री अविनाश भिडेजी, केंद्रीय प्रशासनिक प्राधिकरणाचे अध्यक्ष माजी मुख्य न्यायाधीश श्री रणजित मोरे, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स अपीलेट ट्रिब्युनलचे अध्यक्ष आणि जे नाशिकचे जे प्रधान न्यायाधीशसुद्धा राहिलेले आहेत ते माझे मित्र श्री सी व्ही भडंग, माजी न्यायमूर्ती श्री बोरासाहेब, श्री संदीप शिंदे, श्री सुरेंद्र तावडेजी, कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित जनप्रतिनिधी खासदार माननीय राजाभाऊ वाजे, आदरणीय श्री छगनरावजी भुजबळ, श्री माणिकरावजी कोकाटे, श्री माननीय श्री झिरवाळेजी, माजी खासदार भारती पवार, माननीय हिरामन खोसकरजी, माननीय सरोज अहिरे, त्याचप्रमाणे डिव्हिजनल कमिशनर माननीय प्रवीण गेडाम, पोलीस विभागाचे Inspector General of Police Shri Dattatray Karale, नाशिकचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा, मनपा आयुक्त माननीय मनीषा खत्री, जिल्ह्याचे ग्रामीण S P Shri Balasaheb Patil, chief officer Shri Pawar, Maharashtra शासनाच्या लॉ अँड जस्टिस डिपार्टमेंटच्या सचिव श्री श्रीमती सुवर्णा कोयवले, त्याचप्रमाणे सचिव श्री विलास गायकवाड, पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटचे चीफ इंजिनियर श्री आवटी, श्रीमती शर्मा आणि त्यांचे सर्व सहकारी, इथे मोठ्या संख्येने मुंबईहून आमचे वकील मित्र उपस्थित आहेत, ते सर्व वकील मित्र, त्याचप्रमाणे जिल्हा न्यायालयातील सर्व कर्मचारी, उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार जनरल आणि बार काउन्सिलचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे प्रचंड संख्येने उपस्थित असलेले नाशिक जिल्ह्यातील सर्व बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की अतिशय सुंदर आणि आधुनिक अशी इमारत आपल्याला मिळालेली आहे. आणि गेल्या सहा वर्षामध्ये मी जवळपास देशाच्या सर्वच भागामध्ये फिरत असतो आणि माझ्या मते देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये एवढी अतिशय सुंदर अशी इमारत मी बघितलेली नाही. बिल्डिंगमध्ये गेल्यावरती जेव्हा आम्ही थोडं दुरून बघत होतो तर बाहेरून तर ती सुंदर आहेच, पण आतून पूर्ण तिला कार्पोरेट लुक आहे. म्हणजे असं वाटत नाही की आपण कुठल्या शासकीय इमारतीमध्ये प्रवेश करतो आहोत. प्रधान जिल्हा न्यायाधीश साहेबांचा जो चेंबर आहे त्यांना मी म्हटलं की चीफ जस्टिस ऑफ इंडियापेक्षा मोठा चेंबर आहे तुमचा. तर मी सर्वप्रथम श्री जगमलानी, ठाकरे साहेब, अविनाश भिडे, जायभावे साहेब आणि सर्व नाशिक जिल्ह्यातील न्यायाधीश, नाशिक जिल्ह्यातील कर्मचारी, वकील संघाचे सर्व सदस्य, वकील बंधू भगिनी आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व पक्षकारांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांना अतिशय सुंदर अशी इमारत आज मिळालेली आहे. या इमारतीचं भूमिपूजन करण्याचं सौभाग्य मला लाभलं दोन हजार एकोणीस साली, ज्यावेळेला मी सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश झालो. त्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला पहिला कार्यक्रम माझा maharashtra त नाशिकला झाला आणि त्यावेळेला माननीय Uddhav Thackeray जी मुख्यमंत्री होते.
आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो, भूमिपूजन गवई साहेबांच्या हस्ते करतो. या बिल्डिंगचं उद्घाटनसुद्धा त्यांच्याच हस्ते दोन हजार पंचवीसमध्ये आपण करू. आणि खरोखर हा एक चांगला योगायोग आहे की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली त्याच अतिशय सुंदर अशा इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळते आहे. या इमारतीमध्ये या इमारतीचं स्वप्न पूर्णत्वास नेण्यामध्ये अनेकांचा हातभार आहे. या प्रसंगी मला उल्लेख करावा लागेल, त्यावेळचे जे महाधिवक्ता होते रोहित देव, त्यानंतर ते आमचे न्यायालयात सुद्धा आले. ते ॲडव्होकेट जनरल असताना त्यांच्या कमिटी नेमण्यात आली होती आणि त्या कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर जागेचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला. त्यानंतर माझे सहकारी जे माझ्यासोबत सर्वोच्च न्यायालयात होते, त्या अगोदर मुंबई उच्च न्यायालयात होते, ते माननीय श्री अभय ओक यांनी सुद्धा या जागेचा प्रश्न सोडवण्यामध्ये अतिशय मोलाचं असं कार्य केलेलं आहे. आणि मी बघतो आहे की आता जसं ज्यावेळेला कोल्हापूरचा सर्किट बेंच होण्याचा निर्णय झाला त्यावेळेला कर्णिक साहेबांनी आणि आपल्या नाशिकचे दोन्ही दोघेही नाशिकचे भूमिपुत्र आहेत, कर्णिक साहेब आणि विलास गायकवाड, त्या दोघांनी वीस दिवसामध्ये कोल्हापूरच्या जुन्या बिल्डिंगचं कायापालट करून अतिशय सुंदर अशी उच्च न्यायालयाला साजेल साजेशी अशी इमारत तिथे अतिशय कल अतिशय कमी वेळामध्ये निर्माण केली. खरं म्हणजे काही लोक टीका करत असतात की maharashtra हे ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे मध्ये खूप मागासलेलं आहे, परंतु मी नेहमी म्हणत असतो आणि आजही म्हणतो की maharashtraतलं ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय चांगलं असं आहे. गेल्या आठ दहा वर्षामध्ये अनेक इमारतींचं भूमिपूजन, अनेक इमारतींचं maharashtraतल्या उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. फार सुंदर अशा बिल्डिंग्स निर्माण करण्यात आलेली आहे. मग ती कोल्हापूरची बिल्डिंग असो की अमरावतीची असो, नागपूरची असो. आता मागच्या महिन्यामध्ये मी दर्यापूर हा माझा तालुका आहे, त्या तालुक्यातल्या एका तिथे जिल्हा न्यायालयाचं आणि बिल्डिंगचं उद्घाटन केलं. आणि मला नाही वाटत की maharashtra देशामधल्या कुठल्याही तालुक्यामध्ये दर्यापूरला जेवढी सुंदर इमारत आहे तेवढी सुंदर इमारत असेल. आणि आज आपण कळस गाठतो आहोत की नाशिकला अतिशय सुंदर अशी आपण इमारत दिलेली आहे. आणि म्हणून मी जाहीरपणे maharashtraच्या बांधकाम विभागाचं कौतुक करू इच्छितो की त्यांनी फार सुंदर अशा इमारती maharashtraतल्या ज्युडिशरीला दिलेल्या आहेत. लवकरच मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या इमारतीचं बांधायला कामसुद्धा सुरू होणार आहे. आणि maharashtra शासन हे नेहमीच ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहिलेलं आहे. मग ते भूमिपूजन करत असताना त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांनी त्यावेळेला अपेक्षा केली होती की उद्घाटनाच्या वेळेला बहुतेक आम्ही दोघेही राहू, पण तो योग नव्हता. त्यांनी सुद्धा maharashtraमध्ये जे जे ज्युडिशियल प्रोजेक्ट्स असतील, मग त्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीज असतो, अतिशय असा पॉझिटिव्ह स्टँड घेतला आहे. सध्याचे मुख्यमंत्री आणि दोन हजार चौ चौदा ते एकोणीस या काळात जे मुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस, आज पंतप्रधानांच्या एका कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यांचा तो अप्रोच हा नेहमीच पॉझिटिव्ह असतो. मी सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश झाल्यानंतर अनेकदा आम्ही मुख्यमंत्री, मी त्याचप्रमाणे आमचे जे चीफ जस्टिस आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे आमचे जे सदस्य आहेत त्या त्यांनी अनेक अशा बैठकी घेतल्या आणि maharashtraमधले जे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट्स होते ते मार्गी लावण्याकरता प्रयत्न झाले. मला आनंद आहे की maharashtra राज्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा सुरुवातीला ओक साहेब ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला मी आणि रेवती मोहिते डेरे मॅडम आम्ही मेंबर होतो आणि अनेक असे आम्ही प्रोजेक्ट्स त्यावेळेला संकल्पित केले आणि त्यातले बरेचसे पूर्णत्वास नेता आले. त्यानंतर मला इन्फ्रास्ट्रक्चर आणि बिल्डिंग कमिटीचं अध्यक्ष बनण्याची संधी मिळाली. माझ्यासोबत रेवती मोहिते डेरे मॅडम आणि मकरंद कर्णिक हे दोघेही जण त्या कमिटीवरती होते. आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा विचार केला की आपण ज्यावेळेला बिल्डिंग निर्माण करतो त्या फक्त न्यायाधीश केंद्रित असतात, परंतु न्यायालय हे फक्त न्यायाधीशांकरताच नाही तर वकिलांकरता आणि त्याचप्रमाणे पक्षकारांकरता सुद्धा असतात. हा विचार आम्ही मांडून जेव्हा जेव्हा नवीन बिल्डिंग्सचे प्रोजेक्ट्स प्रपोजल करण्यात आलं त्या त्यावेळेला आताच ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वकिलांना सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत स्टेक जे महत्त्वाचे स्टेक होल्डर आहेत त्यांचेसुद्धा विचार बिल्डिंग्समध्ये घेतले आणि जेणेकरून ज्या बिल्डिंग्स निर्माण होतील त्या बिल्डिंग्समध्ये जजेससोबत वकिलांना त्याचप्रमाणे पक्षकारांना सुद्धा योग्य अशा सुविधा मिळाल्या पाहिजे या दृष्टीने विचार केला. आणि आपण जर जाऊन बघाल, आज नाशिकची जी इमारत झालेली आहे त्यामध्ये नुसतंच वकिलांचा नाही, जजेसचा नाही, तर पक्षकारांचा सुद्धा, ज्याला आपण म्हणतो की लिटिगंट फ्रेंडली असं ॲटमॉस्फिअर तिथे निर्माण झालेलं आहे. नेहमी म्हटलं जाते की माणसाने कोर्टाची पायरी कधी चढू नये, परंतु नाशिकची बिल्डिंग बघितल्यावरती मला असं वाटतं की नाशिकच्या प्रत्येक नागरिकाने आपल्या केस करता नाही तर कमीत कमी आपल्या नाशिकमध्ये एक अतिशय चांगली अशी वास्तू निर्माण झालेली आहे ती बघण्याकरता तरी सर्वांनी तिथे गेलं पाहिजे. आणि सुरुवातीलाच जी लॉबी आहे, मी जायभावे साहेबांचा नेहमीच उल्लेख करत असतो. जवळपास एक सतरा अठरा वर्षापासून माझा बार काउन्सिल ऑफ maharashtra आणि गोवाशी संबंध आला आणि maharashtraमध्ये कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम आणण्याकरता legal education law is a subject which requires an updation. हा असा विषय आहे की जिथे वेगवेगळे कायदे नेहमी येत असतात, त्याचप्रमाणे नवीन न्यायनिवाडे येत असतात आणि म्हणून जायभावे साहेबांच्या संकल्पनेतून कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम हा सुरू करण्यात आला. आज तो पूर्ण maharashtraभर तर अतिशय चांगल्या रीतीनं कार काम करत आहे, परंतु त्या पॅटर्नवरती देशाच्या इतर बार काउन्सिल्सनी सुद्धा हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि मी नेहमीच म्हणतो की जायभावे साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे, म्हणजे खरं म्हणजे त्यांनी आता त्यांच्या दुसऱ्या पिढी सेकंड जनरेशन सुद्धा आलेली आहे वकिलीमध्ये, परंतु वकिलीचा विचार न करता त्यांनी जे कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि या राज्यातील या देशातील वकील कसा सुदृढ झाला पाहिजे, कसा चांगला वकील झाला पाहिजे या रीतीने जे कार्य केलं त्याचं आपण निश्चितच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आज दुसरं म्हणजे ही बिल्डिंग बाहेरून बघितल्यावरती मी आर्किटेक्ट आहेत, आपले इंजिनियर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचं अभिनंदन करू इच्छितो की समोर जी हेरिटेज बिल्डिंग आहे आणि त्याच्या पाठीमागे जी नवीन बिल्डिंग आहे त्याचं त्यांनी जे सिंक्रोनायझेशन केलेलं आहे ते अतिशय सुंदर अशा रीतीने केलेलं आहे. बाहेरून बघताना असं वाटतं की जरी ही दगडी बिल्डिंग आहे आणि पाठीमागची बिल्डिंग सिमेंट कॉन्क्रीटची आहे तरी त्यामध्ये कंटिन्युटी दिसून येते आणि त्यामुळे आर्किटेक्टच्या सरकारचे जे आर्किटेक्ट आहेत त्यांच्या मी कल्पकतेचं अभिनंदन करू इच्छितो.
नाशिक बार हा फार मोठी परंपरा लाभलेला बार आहे. एकशे चाळीस वर्षाची परंपरा लाभलेली आहे आणि आज आम्ही ज्यावेळेला बिल्डिंगचं उद्घाटन झाल्यानंतर जो हेरिटेज कक्ष तयार करण्यात आला आहे त्यावेळेला आम्ही तिथे गेलो तर अनेक दुसऱ्या पिढीच्या, तिसऱ्या पिढीच्या वकिलांनी ही सेवा दिलेली आहे. कर्णिक साहेबांचे वडील इथे आहेत, त्यांच्यासोबत आम्ही मग तिथे फोटो काढला. आमचे मित्र मिलिंद साठे हे तिसऱ्या जनरेशनचे आहेत, त्यांच्या आजोबाचा फोटो आहे, त्यांच्या वडिलांचा आहे. आमचे मित्र किशोर संत, त्यांचे सिनियरसोबत तिथं आम्ही फोटो काढला. आता नवीनच आमच्या जज झालेल्या भगिनी वैशाली जाधव पाटील यांच्याही सिनियर तिथे फोटो रूपात उपस्थित आहेत. त्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभलेले असतील. बाबूरावजी ठाकरे, ते ठाकरे साहेबांचे वडील, ते माझ्या वडिलांचे मित्र होते. त्यांनी तर या भूमीमध्ये नुसतंच वकिलीत नाही तर शैक्षणिक कार्यात सुद्धा अतिशय महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. ठाकरे साहेबांनी तर या बिल्डिंगसाठी मी नेहमी उल्लेख करतो, करू इच्छेल की जेव्हा जेव्हा ठाकरे साहेब, जायभावे साहेब नेहमी दिल्लीला यायचे आणि बिल्डिंगचा पाठपुरावा करायचे आणि ही बिल्डिंग पूर्ण करण्यामध्ये त्या दोघांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र मकरंद कर्णिक जे नाशिकचे भूमिपुत्र आहेत आणि त्याचप्रमाणे जे विलास गायकवाड तेही नाशिकचे भूमिपुत्र आहेत, त्या दोघांनी हा प्रोजेक्ट पूर्णत्वास नेण्यास अतिशय महत्त्वाचं असं योगदान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जे गार्डियन जज आहेत सारंग कोतवाल, त्यांच्याशी माझं मधून मधून बोलणं व्हायचं आणि त्यांनी सुद्धा आपले विकेंड बाजूला सोडून इथे व्हिजिट देऊन ही बिल्डिंग आपल्या तारखेपर्यंत कशी तयार होईल या दृष्टीनं महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. मी त्या सगळ्यांचं आभार मानू इच्छितो, अभिनंदन करू इच्छितो. मगाशी मी सांगितलं की बिल्डिंगमध्ये आपण ज्यावेळेला प्रवेश करतो त्याच वेळेला जावया साहेबांनी संकल्पनेतून भारताच्या संविधानाचे जे सगळे चॅप्टर्स आहेत त्या चॅप्टर्सच्या बद्दल तिथे माहिती दिलेली आहे आणि आपल्या सर्वांसाठी भारताचं संविधान हा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे. मग ते विविध धर्माच्या लोकांसाठी वेगळे वेगळे असे ग्रंथ असतील, भगवद्गीता असेल किंवा कुराण असेल किंवा गुरुसाहेब असेल, परंतु आपल्या सर्वांसाठी या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी जर सर्वात महत्त्वाचा कुठला ग्रंथ असेल तर तो म्हणजे भारताची राज्यघटना. भारताच्या राज्यघटनेने आपल्याला स्वातंत्र्य, बंधुत्व, समानता हे दिलेलं आहे. आपलं प्रिअम्बलच म्हणतं की we assure to all our citizens freedom, equality, liberty and assure a fraternity amongst ourself. Babasaheb Ambedkar नेहमी म्हणायचे, आज चा जो कार्यक्रम होत आहे, मला आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमा आपण ठेवलेल्या आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम घेतो आहोत. बाबासाहेब नेहमी महात्मा फुलेंना त्यांचे गुरु मानायचे आणि महात्मा फुलेंचे, शाहू महाराजांचे जे विचार होते ते विचार, त्या विचाराने बाबासाहेब आंबेडकर हे फार प्रभावित होते. या प्रसंगी मी जास्त आपला वेळ घेणार नाही, काही कार्य कार्यक्रम लांबलेला आहे आणि अजून एक कार्यक्रम करून मला भुवनेश्वरला एक एका कार्यक्रमासाठी जायचं आहे. या प्रसंगी मी नेहमी बाबासाहेब आंबेडकरांचं जे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांनी भाषण केलं, त्या भाषणाचा उल्लेख करत असतो. बाबासाहेबांनी या देशाला जो घटनेचा फायनल ड्राफ्ट आहे तो चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिला. घटना समितीने, ड्राफ्टिंग कमिटीने फार मेहनत करून तो तयार केला आणि त्यावरती सांगोपांग अशी चर्चा झाल्यानंतर एक वर्षानंतर जो फायनल बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं, ज्या अमेंडमेंट्स आलेल्या होत्या, ज्या अमेंडमेंट स्वीकारल्या गेल्या, काही अमेंडमेंट्स नामंजूर करण्यात आला. आणि बाबासाहेब आपल्या पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजीच्या भाषणात ते म्हणाले की आपण by principle of one person, one vote, one value, we have assured a political equality to all citizens. एक व्यक्ती, एक मत आणि एक मूल्य या आधारावरती आपण राजकीय समानता तर निर्माण केली आहे. पण बाबासाहेब म्हणाले की political equality has no value unless a social and economic equality lies beneath it. जोपर्यंत राजकीय लोकशाहीसोबत सामाजिक आणि आर्थिक लोकशाही या देशात निर्माण होत नाही, तोपर्यंत राजकीय लोकशाहीला अर्थ नाही. आणि बाबासाहेब म्हणाले की what does a social and economic equality mean? ते म्हणाले की the way wherein the liberty, equality and fraternity work together is what is meant by the social and economic equality.
आणि बाबासाहेब म्हणाले की लिबर्टी, इक्वॅलिटी अँड फ्रॅटर्निटी हे वेगवेगळे नाही, तर trinity of equality, liberty and fraternity, that is what will lead us to the political, social and economic equality. Babasaheb म्हणाले की नुसतंच जर लिबर्टी असेल तर then जो शक्तिवान आहे तो जे कमजोर आहेत त्यांच्यावरती राज्य करेल, त्यांना दाबून ठेवेल. आणि जर नुसतंच इक्वॅलिटी असली तर मग माणसाला आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याकरता, चांगलं काम करण्याकरता काही इनिशिएटिव्ह राहणार नाही. म्हणून ते म्हणाले की liberty and equality both are necessary, but at the same time we require fraternity, बंधुत्व, बंधुभाव, which will keep the liberty and equality within their bounds and ensure that the liberty and equality coexist without any friction. आणि म्हणून आपल्या राज्यकर्त्यांचं, आपल्या घटनाकर्त्यांचं सामाजिक आणि आर्थिक समानता निर समानतेकडे वाटचाल करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. बाबासाहेब म्हणाले की on twenty six of January nineteen fifty we'll be entering into of era of contradictions. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण एका विरोधाभासाकडे प्रवास करू. राजकीय स्तरावर तर आपण समानता आणलेली आहे, परंतु सामाजिक स्तरावरती हा देश चार कंपार्टमेंट्समध्ये विभागला गेलेला आहे. आणि ते कंपार्टमेंट असे की एका कंपार्टमेंटमधून दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये एंट्री ही परमिसिबल नाही. आणि on economic plane we have a society, we have the vast wealth of the country concentrated in few hands, wherein the vast majority of the people find it difficult to meet two ends of the day. दोन वेळचं त्यांना अन्न मिळत नाही. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले की जोपर्यंत आपण हा विरोधाभास दूर करणार नाही आणि या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करणार नाही, तर हा जो लोकशाहीचा डोलारा जो आपण मोठ्या मेहनतीने उभा केलेला आहे तो एखाद्या पत्त्याच्या घरासारखा कोसळून पडेल. आणि मला आनंद आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या राज्यघटनेने जो प्रवास केलेला आहे तो अतिशय सकारात्मक असा आहे. मग देशाच्या या तिन्ही विंग्स असो, लेजिस्लेचर, आपली लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, पार्लमेंट किंवा एक्झिक्युटिव्ह, कार्यपालिका आणि ज्युडिशरी, यांनी घटनाकारांना अभिप्रेत असलेलं कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पार्लमेंटनी, लेजिस्लेचरने अनेक असे कायदे केले की ज्या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता येईल. उदाहरणार्थ लँड सिलिंग ॲक्ट, जेणेकरून ज्यांच्याकडे हजारो एकर जमीन होती त्यांची जमीन काढून घेण्यात येऊन जे भूमिहीन आहेत त्यांना देण्यात आली. त्याचप्रमाणे टेनन्सी अबॉलिशन ॲक्ट, मजुरांच्या हिताचे अनेक ॲक्ट आपण केलेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा न्यायालयापुढे हा प्रश्न यायचा की फंडामेंटल राईट्स आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, बाबासाहेबांचं सर्वात महत्त्वाचं जर घटनेमध्ये कुठलं योगदान असेल तर ते म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स. या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक सम सामाजिक आणि आर्थिक समता निर्माण करण्याकरता बाबासाहेबांनी जो पार्ट फोर आहे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स तो आपल्या घटनेमध्ये अंतर्भूत केला. आणि सुरुवातीचा जो भारतीय न्यायव्यवस्थेचा जो वाटचाल होती तो म्हणजे जेव्हा जेव्हा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट्स यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट येईल तर fundamental rights and will have to will be superior to the directive principles. The directive principles will have to give a way to the fundamental rights. परंतु एकोणीसशे त्र्याहत्तरच्या नंतर केशवानंद भारतीच्या जजमेंटनंतर सुप्रीम कोर्टाने जरी अमेंडिंग पॉवर्स ऑफ the कॉन्स्टिट्यूशनवरती vertical division झालं तरी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट्स या दोघांच्याही समान महत्त्वाबद्दल ऑलमोस्ट युनॅनिमिटी होती केशवानंद भारतीमध्ये. आणि त्यानंतर आपण एकोणीसशे त्र्याहत्तर नंतरच्या भारतीय न्यायव्यवस्थेचा जर प्रवास बघितला तर भारतीय न्यायव्यवस्थेने या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टीने जे जे कायदे झाले, ज्या ज्या ॲक्शन घेण्यात आल्या त्या नेहमीच उचलून धरल्या. मग तो इंदिरा स्वानीचा जजमेंट असो, एन एम थॉमसचं जजमेंट असो, सध्या मागच्या सहा सात महिन्यापूर्वी कॉन्स्टिट्यूशन बेंच दिलेले बेंचनी दिलेलं क्लासिफिकेशनचं जजमेंट असो, असे अनेक जजमेंट आहे ज्या जजमेंटमधून या देशात सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टीनं कार्य झालेलं आहे. मी या प्रसंगी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे की इमारत चांगली तर आपल्याला मिळालेली आहे, अतिशय सुसज्ज अशी इमारत आहे, ज्याला आपण अल्ट्रा मॉडर्न म्हणतो अशी इमारत आहे. परंतु या ठिकाणी एवढीच अपेक्षा व्यक्त करेल की या इमारतीमधून या देशाचा जो शेवटचा नागरिक आहे, या देशाचा जो गरीब नागरिक आहे, त्याला कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळ वेळेत न्यायदान मिळेल आणि खऱ्या अर्थानं भारताच्या घटनाकारांचं या देशात सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याचं स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे भाषण संपवितो. आपण या प्रसंगी मला इथे बोलावलं, माझा आदर केला, सत्कार केला. कालपासून आपण जो मला प्रेमाचा वर्षाव केला आहे त्याबद्दल आपले पुनश्च एकदा आभार मानून धन्यवाद. जय हिंद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.